नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट. टोटल 2477 रिक्त जागा आहेत तलाट्याच्या आणि जाहिरात कधी येणार याचा अभ्यासक्रम काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही महिला असताना, गृहिणी असताना, तुमचं लग्न जरी झालं असेल तर लक्षात तुम्ही तलाठी होऊ शकता. त्यासाठी नेमकं करायचं काय, मागच्या वेळेस तलाठी नसेल झाला हरकत नाही, यावेळेस तलाठी होण्यासाठी सुवर्णसंधी. मागच्या वेळेस सुद्धा तुमचा पेपर TCSने घेतलेला आहे, यावेळेस सुद्धा तुमचा पेपर TCS घेणार आहे. संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की व्हिडिओ आवडेल यात काही शंका नाही. आणि संपूर्ण मागचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा कशा प्रकारे आहे, टोटल किती प्रश्न आहे, किती शिफ्टमध्ये पेपर झाला होता, तुमचं कट ऑफ किती लागले, सगळे प्रश्नाचे उत्तर इथे मिळणार आहे. एकाच तलाट्याकडे अनेक गावाचा कारभार आहे, त्यामुळे सध्याच्याला 2477 एवढ्या मोठ्या प्रमाणात तलाठी भरतीची रिक्त पदं आहेत, याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे. सध्याच्याला माहितीची आकडेवारी मिळाली आहे त्या आकडेनुसार एकूण गट क चे जे पद होते म्हणजे ग्रुप सीचे, तर त्यामध्ये तलाठी भरती येते तर 16,549 पदं होते. त्याच्यामध्ये एकूण पदभरती जी आहे तर 14,078 पदाची झालेली आहे. आणि सरळ सेवा पदोन्नती भरती आणि अनुकंपावर जे काय भरती झालेली आहे त्याच्यामध्ये 14,078 आणि टोटल सध्याच्या घडीला तलाठी पदा जी काय भरतीचे रिक्त पदं आहेत तर ते 2477 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे पदभरती रिक्त पद आहे. याच्यामध्ये आता वाढ होईल का, तर वाढ होणार आहे, पण सध्याच्या घडीला राज्यामध्ये 2477 एवढे पद रिक्त आहेत. म्हणजे तलाठी भरती आता कधी होणार आहे, याचा सिलेबस काय, संपूर्ण माहिती पाहूया. आणि तलाठी भरती होण्यामागचं कारण काय, कधी होणार आहे तलाठी भरती, आणि त्यासोबत आपले TCSनी बघा, TCSनी तुमची मागच्या वेळेस तलाठी भरती घेतलेली आहे. 5700 प्रश्न विचारले TCSनी, टोटल 57 शिफ्ट TCSच्या झालेल्या आहेत. सगळ्या एक पहिल्या शिफ्टपासून ते 57 शिफ्टपर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका आपण घेतलेल्या आहेत. तलाठी भरती पेपर टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. हे ॲप आहे आपलं श्री अकॅडमीचं, डाउनलोड करून घ्या आणि याची फीस फक्त 99 रुपये ठेवली, याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे व्हिडिओच्या स्वरूपात यूट्यूबमध्ये किंवा आपल्या ॲपमध्ये श्री अकॅडमीमध्ये तुम्हाला त्याचं विश्लेषण सुद्धा सगळ्या प्रश्नाचं मिळणार आहे. आणि TCS तलाठी भरती TCS PYQ batch सुद्धा आपण ओपन केलेली आहे, तर ती बॅच सुद्धा सुरू होणार आहे लवकरच. राज्यात तलाट्याच्या 2477 एवढ्या प्रमाणात रिक्त जागा आहे. आता एका तलाट्याकडे अनेक गावाचा, आता तुमच्या गावाकडे जो तलाठी आहे तर तुमच्या गावावर सरळ उदाहरण घ्या, जो तलाठी गावात तुमच्या तलाट्याकडे तुमचं सुद्धा गाव आहे, शेजारी सुद्धा 2-3 गाव आहे, त्यामुळे ह्या जागा तत्काळ भरण्याचे आदेश किंवा मागणी करण्यात आलेली आहे. केवळ सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक 477 मोठ्या प्रमाणात 400 प्लसमध्ये जागा आहे. मागच्या वेळेस सोलापूरला कमी जागा होत्या, त्या तुलनेमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. आणि तलाठीच्या गावातील विविध प्रलंबित जे कामं आहेत ते गतीने होण्यास मदत होणार आहे, कारण तुमची पदभरती लवकरच होणार. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठ्यांना जावे लागते, मात्र अनेक गावांचा कारभार असल्याने बरेच तलाठी गावाकडे जाणं टाळत आहे.
आणि 2477 एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि केवळ सोलापूर नुसत्या एका जिल्ह्यात 654 पदे मंजूर झालेले आहेत. म्हणजे जिल्ह्यात तलाट्याची एकूण 654 पदे हे मंजूर आहे, त्यातील 619 तलाट्याची भरती झालेली आहे. उर्वरित 35 पदे रिक्त आहेत. तर जिल्ह्याचा विचार करता सोलापूर जिल्ह्यात तलाट्याच्या जागा कमी जागा रिक्त आहेत, परंतु या जागेमध्ये सुद्धा वाढ मोठ्या प्रमाणात होणार आहे. मागच्या वेळेस जरा जास्त जागा होत्या, यावेळेस त्यांचं म्हणणं की 35 रिक्त पदे सोलापूरमध्ये, परंतु जास्त जागा असणार आहे. त्यामुळे तलाठी भरती तयारी करण्या प्रत्येकासाठी एक महत्त्वाची सुवर्ण संधी आहे. तुम्हाला पुन्हा जर तलाठी भरती व्हायची असेल आणि या साधारणतः 2500 किंवा 3000 जागा तुमच्या असणार आहेत. याची जाहिरात कधी येणार आहे तर याची जाहिरात लक्षात असू द्या, जूनमध्ये तुमची जाहिरात येणं अपेक्षित आहे, जूनच्या अगोदर. आणि परीक्षासुद्धा तुमची साधारणतः जूनच्या नंतर ऑगस्टमध्ये होऊ शकते, मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि याचा सिलेबस तुम्ही TCS आपण बघा प्रश्नपत्रिका घेतली, फक्त 99 फीस ठेवली आहे. याची सरळ सरळ सिलेबस आहे. मराठी 25 प्रश्न, इंग्रजीचे 25 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न, बस झाले 100 प्रश्न 200 गुणाचे आहे. आणि अनेक कारण कशामुळे बघा याचं नॉर्मलायझेशन होतं, कशामुळे होतं, कारण 57 शिफ्टमध्ये पेपर झाला, अशा 1 2 3 अशा टोटल 57 शिफ्ट तलाठी भरती झाल्या, त्याच्यामुळे त्याचं नॉर्मलायझेशन मोठ्या प्रमाणात झालं आणि काही मुलांना फायदा तर काही मुलांना मोठ्या प्रमाणात त्याचा तोटा झालेला आहे. असं झालेलं असल्यामुळे तलाठी भरती तुम्हाला प्रश्नपत्रिका मागच्या पाहायच्या असेल तर पहिला दिवसपासून म्हणजे 17 पहिल्या दिवशी जो पेपर झाला त्यापासून ते शेवटच्या पेपरवर सगळ्या PDF दिलेल्या आपल्या श्री अकॅडमीचं ॲप आहे, डाउनलोड करा, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि 99 रुपयामध्ये सगळ्या प्रश्नपत्रिका पाहायला मिळतील. याचं विश्लेषणसुद्धा आपण फ्रीमध्ये यूट्यूबला घेणार आहोत. ठीक आहे, थांबतोय. व्हिडिओ सगळ्या ताईपर्यंत पाठवा ज्या घरी राहून अभ्यास करताय, ज्यांचं लग्न झालंय त्या महिलांना सुद्धा, आणि जे दादा आहेत स्पर्धा परीक्षेत तयारी करतायत त्यांना सुद्धा पाठवा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, थांबतो.